हे मी आता अळूचे पानं आमच्या वाडीमध्ये निघाले, हे छोटे छोटे आहेत, याची मी वडी दाखवणार आहे, छोटीच वडी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे पानं धुवून घेतलेले आहे आणि हे त्यासाठी साहित्य चण्याच्या डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, मीठ, लाल तिखट, धने पावडर, हळद आणि हिंग आणि हे आमचूर पावडर. आता हे बेसन डाळीचं यामध्ये टाकते, तांदळाचं पीठ, आमचूर पावडर, म्हणजे अळूचे पानं जीभ खाजवली नाही पाहिजे म्हणून आंबट काहीतरी पाहिजे, धने पावडर, तिखट, लाल तिखट, मीठ चवीनुसार, हिंग आणि हळद. आता मी थोडं पाणी घालून याला भिजवून घेते. आता हे छान भिजवून घेत घेतलेलं आहे हे. आणि आता मी ही वडी माखून घेईल. जास्त घट्ट पण नाही, हे असं भिजवून घ्यायचं. याला हे छोटे पानं आहे, छोट्याच पाण्याची वडी छान होते. घेतलेले आहे. आणि याला छान असं चिपकून घेते. माखून घ्यायची छोट्या छोट्या. हे बघा, असं छान चिपकून घ्यायची आणि प्लेटमध्ये ठेवून देते. आता हे मी वडी माखून घेतली आणि हे छोटे पानं असल्यामुळे फुलत होते. हे पहा, मी याला असं दोरं बांधून घेतले. या आठ वड्या झालेल्या आहे. आता मी याला इडलीच्या पात्रामध्ये वाफवून घेते. तर गॅ याला तेल लावून घेते साच्याला.
आणि त्यावर ही वड्या ठेवून देते मी. आता मी इडलीच्या याच्यामध्ये ठेवून देते. आता या वड्या जर शिजल्या म्हणजे हा दोरा आपण सोडून घ्यायच्या. मी वडी माखून वाफवून घेतली. याला मी धागा गुंडाळलेला होता, हा धागा काढला तर हे बघा कसे छान चिपकून गेले हे मसाला त्याला. आता मी हे तळून काढते. वड्या मी तळून काढते. आता हे अळूवडी मी तळून काढलेली आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रा.